Hello hello guys, welcome back to my channel. मी आज घरच्याच अवतारामध्ये आहे. हां, आज कोण आलं आहे बघा घरी आपल्या, मामाची मुलगी परी. परी इकडे बघ, ते नंतर कर. हाय हाय कर, हाय कर.
हाय.
येस, हाय. हिचं नाव काय आहे माहिती का? हृदयी. हां हृदयी, आम्ही तिला लाडाने परी बोलतोय की नाही?
पहिली.
परी, येस. ती सकाळीच आली, आम्ही झोपलो होतो आणि तिने सकाळीच येऊन आम्हाला सरप्राईज केलं आणि आम्ही खातोय पेप्सी. इकडे मधुरा आहे, पळाली मधुरा. मधुरा छोटे ब्लॉगर.
अवतार आमचा चांगला नाही आहे ना म्हणून.
चा मी तर बघा कशी आहे यार, है की नाही बरी?
हा.
इथे मम्मी हायकोर्ट आमची चिकन धुते आहे. छोटे छोटे पीस इथे केलं आहे, थोडं आम्ही फ्राय करणार आहे.
Chicken Manchurian
Chicken Manchurian sixty five, chicken sixty five.
दीदी
हां, हिने बघा गेम वगैरे आणलेला आहे मस्त.
चल ना खेळूया.
इथे सर्व तयारी चालू आहे. मी भात लावलेला आहे, मम्मी इथे मस्तपैकी जेवण करते आता, चिकनचा रस्सा आणि चिकन फ्राय. काय मम्मी, कसं वाटतं तुझा भाऊ आलेला आहे तर आज?
खूप मस्त वाटते, कारण कारण माझा भाऊ सारखा सारखा येत नाही, वर्षातून एकदाच येतो.
भावासाठी एकदम जल्लोष तयारी चालू आहे आमची एकदम. येस.
किती खोट.
बापरे, नाही नाही, खरंच रक्षाबंधन नंतर किंवा असं भाऊबीज नंतर आत्ताच येतो.
खरं ते बोलते, रक्षाबंधनला मी येते तिकडे, तू येते
ए भूत, ए भूत.
ही येते आमच्याकडे छोटू राहायला.
थंड लावलं परी.
वर्षातून एकदाच, पण भूत वर्षातून एकदाच येतो.
अरे यार, मला काम करायचं आहे यार.
म्हणून बाईक घेऊन आलो खायला.
मामा इथे बसलेला आहे. हाय मामा,
हाय.
काजूची मोदक.
कुठे आलाय तू? इकडे बहिणीकडे.
आज डोंबिवलीला बहिणीकडे.
दोन कोणाचा फेरफटका झाला नाही वाटतं तेव्हा.
येस, आणि इथे राहणार आहे छोटू आपली.
हा हा वरती बघ कसली भूक आहे.
आम्ही मस्त आज चिकनचा बेत केलाय. काय मामा, हो की नाही?
मस्त मस्त एकदम.
येस.
आणि एक सिक्स
आता
रापचिक बनवायचं रापचिक.
कुरकुरे,
येस, रापचिक बनवायचं. आमची पेप्सी खाऊन झालेली आहे. आणि
आणि एक कुरकुरे
आज बिया गोंडाला
हां
माझ्यासाठी.
भरलेला.
येस, तिच्यासाठी कुरकुरे.
गोंडा खायला मजा येईल.
पेप्सी कधी झालं?
बिया तर आपण घरी घेऊन जाणार सुकलेल्या बिया.
आणि इथे मस्त व्लॉग बघतोय आम्ही कोणाचं तरी, म्हणजे मामा बघतोय ॲक्च्युली.
चला मंडळी, बिया
तर बघूया आजचं काय आहे दिवसभराचं रुटीन.
काय घेतलं
त्या पडलेल्या.
काय बोलते मम्मी?
कशा पण अवतारा देते आमची येडू.
मी स्वतः पण कशा पण अवतार आहे. भांडी थोडी घासायची बाकी आहे. घर घर की कहाणी होती है भाई साहब, वो तो क्या चलता रहता है, है की नहीं?
भांडी घास. मेहमान आएगा तो पहिला बेचेंगी भर जाते बस.
हां बाई, आमच्या सकाळी आम्ही आज पोहे केले होते, म्हणजे मोठ्या बहिणीने पोहे केले होते आज. मस्त पोहे वगैरे आम्ही खाल्ले आणि आता मस्तपैकी
L G L G.
आणि थोडे उरलेले आहेत पोहे, हे बघा, शेंगदाणा टाकून पोहे बनवलेले.
थोडे उरलेले आहेत, दाखवा. शेंगदाणे टाकून पोहे बनवले होते. ठीक आहे, तर बघूया आता अजून काय काय होते पुढे. चलो,
तर आमची
आता जरा मसाला बनवायची काय आहे ना मम्मी?
हम्म
ठीक आहे, चलो झाल्यावरती दाखवते आता.
हॅलो गाईज, इथे मी हे मस्त इथे छान लावून ठेवलं होतं. तुम्ही माझ्या शॉर्ट्समध्ये बघा, मी टाकले आहे रेसिपी, मी कसं केलं आहे ते. चला आता फ्राय करूया आता. तर मी ते मस्त क्रिस्पी चिकन फ्राय केलेलं आहे. येस, छान असं फ्राय केलं आहे, खूप यम्मी झालं आहे आणि टेस्ट केलं. आपण हे शेजवान चटणीसोबत खाणार आहोत. येस, आता हे मस्त आपल्याला झालेलं आहे इथे. आपण आता मस्त जेवायला बसणार आहे.
एक बस कमी आणला, दोघींचं वाटलं घेतो.
चलो खाते अभी.
आपा दिला तो.
हे इथे चिकनचा रस्सा मस्त आहे,
मम्मीने बनवलेला.
मम्मीने बनवलेला आहे. इथे कलेजी बनवलेली आहे, असे मस्त प्लेटिंग केलेले आहे.
बाकी अजून.
चला तर जेवूया. मामा कसा आहे? येस, चलो.
मामा कसा आहे? मामा छान आहे.
पाणी आम्ही असं घेऊन बसतो जेवायला, म्हणजे उठायला नको सारखं सारखं. मी हे मस्त खाते इथे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.